लवकर मारा लवकर.
एका मिनिटात.
दादू.
व्हिडिओ कॉल अरे व्हिडिओ कॉल.
घड्या मारून ठेवा. मार रे घड्या शुभांगी.
कसं म्हणाले रे?
हा, आज एक नवीन शब्द शिकला बरं का. Welcome to my new vlog. <laughs> चला लवकर या, चला लवकर या. आज खायला लय भारी आयटम आणलं.
म्हणून तर आवरायलो.
हां बस, चला बसायला बसायला ठेवा लवकर. चला आता या.
नाही, आता ते पुढे घड्या मारले.
बरं बरं, या लवकर.
काय?
ए, आजचा खरंच का शब्द भारी वाटा, welcome to my new vlog. कोणाची कॉपी असेल सांग बरं ही. काय केलं तर लेकरांनी बघ. नेमकंच आलो आम्ही घरी आता, 8:15 वाजलेत. काय गाई तिरवा घेऊन खाल्ला वाटाले ग. चपात्या तशाच आहेत. ह्यात काय भात केलता काय तू? हा भात बी तसाच ठेवलाय. लेकरं जेवण झालेत का? आपण गेल्या तिकडे की दिवसभर लेकरं जेवण झाले. ते दप्तर ठेव, दप्तर व्यवस्थित ठेवा. इकडे कशाला आणलं होतं?
हातपाय.
खलबट्टा कशाला इकडे आणला होता?
हातपाय धुवून घे ना पहिलं.
पहिले हातपाय धुवून घे. चल, हे उचल घे, तो ठेव.
माहिती आहे सागर मला आणलं.
कशाला?
ते त्या
खलबत्ता कशाला आणला होता इकडे ते?
पाव.
खलबत्ता कशाला आणला होता?
ते आणलं.
ते बॉटल उचल.
सागर थांब, सागरला होते थांब.
सागरला येऊ दे. ते काढू नको रे, थांब.
सागर.
हा.
पेढा आणला आणि ते हे आणलं काय ते पाव नाही, ते टोपली टोपली.
ए थांब थांब थांब.
अरे हातपाय धुवून घे.
हात पाय धुवून घे पहिले, पहिले हातपाय धुवून घे.
मी घेतले.
हा, तू तू इकडे इकडे बस, तिथे बस, तिथे बस, तिथे बस, तिथे बस तू. हे ते कंगवा उचलून ठेव, कंगवा उचलून ठेव. अरे वा. दादू, अरे.
बघा दादूला किती आनंद होतो त्याला.
बाकी दादू.
बसा, मी देतो, मी देतो.
थांब थांब रे, थांब दादू, दादू बकी सागर, सागर शांत बस.
मी देतो ना, बस.
दादू बस इथं, बस इथं, बस, बसा इथं, बसा, खाली बसा. दोघं खाली, दोघं ठेव, दोन्ही ठेव त्याच्या पुढं, दोन्ही बॉक्स ठेवतो त्यांच्या पुढं.
याच्यात स्ट्रॉबेरी आणि याच्यात पेढा.
आई.
थांब दादू, तुला काय खाणार पहिले? थांब थांब थांब, ते फोडू नको.
ए थांब, फोडू नको, फोडू नको.
हां, फोडू नको. पहिले सांग मला, पहिलं काय खाणार तू?
मी हे स्ट्रॉबेरी, मी स्ट्रॉबेरी, मी स्ट्रॉबेरी, मी स्ट्रॉबेरी, मी स्ट्रॉबेरी खाणार.
थांब रे, शांत बसा, व्हिडिओ चालू आहे ना. हां, ठेव ठेव खाली दादू, इथं ठेव, इथं ठेव. हां हां थांब.
स्ट्रॉबेरी खाणार, स्ट्रॉबेरी.
थांब रे.
हां, स्ट्रॉबेरी काय दादू? दमन थांब, दमन फोड.
मला पेड्याच्या बॉक्स आणलं आणि
तरी पण दादू खुश झाला, त्याला पेरू बघून, ते कॅडबऱ्या बघून.
दादू,
मला कॅडबरी,
अरे बाप, जबरदस्त.
मला कॅडबरी.
काय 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 तू काय म्हणू नको काय.
Frank केला.
मला वाटलं पेर आहे.
हा, पण तरी पण Frank झाला नाही आहे ना. दादूला पेढे भेटले, ते भेटले.
दादू काही, दादूला काही जरी दिसलं, दादूला काही जरी असलं ना, दादू खुश होते ना. दादू, दादू तुला काय वाटलं खरं सांग पहिलं रे. इकडे बघ, इकडे बघ. दादू तुला काय वाटलं खरं सांग.
मला पेरे.
दादू मी काय विचारायला तू
काही नाही त्याच्यात आता.
सागर, तुला काय वाटलं खरं सांग, त्यात काय होतं काय असं?
पेरे.
गुळ आहे ते.
गुळ आणलाय, गुळ, गावरान गुळ आहे.
स्ट्रॉबेरी. मग पेरू आणले, पेरू
हे राहू दे रे, भांडणं करू नका. दादू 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 भांडणं करू नका, स्ट्रॉबेरी काय.
ते चूज केला आता तर.
दादू तुला कसं वाटलं? तुला खरं सांग काय वाटलं, पेढा आहे म्हणून?
भारी भारी.
हा,
अर्धा
अरे वा. चला हा व्हिडिओ आपण सकाळी अपलोड करू, चालेल ना? काय काय तुझं?
तरी पण स्ट्रॉबेरी कॅडबरी मिळून खाताय दोघे जण. त्याने अर्धी घेतली आणि अर्धी घेतली.
अरे
पेरू दिले, दोन पेरू मिळाले.
मला लय हसू यायला आता, हे पोटातून हसू यायला मला.
आणि मला पेरे आणायचे होती.
वरून हसू आलं असतं, पोटातून हसू,
पेरे खाल्ले म्हणजे तुम्ही पेरेचे बॉक्स आणले.
पोटातून हसू आलं ना ते अलग असते. आणि वरचं जे आपण जे वरून वरून हसतो का ते हसू अलग, आणि जे पोटातूनही हसू येणं खूप छान असतं शरीरासाठी.
आंबट आहे का स्ट्रॉबेरी? गोड गोड आहे.
आंबट.
<laughs> अरे बा दादू,
हे काय? कॅनडा. कॅनडा.
ह्या
वरून वरून हसणं अलग, ते हसू असं अलगच असते, आणि पोटातून जे हसू आलं का त्याचं मजा अलगच असते.
ते पुढं काय ते?
मला माहिती आहे, जाणीव आहे मला त्या गोष्टीची.
ते याच आहे
दादू
तांदूळ.
कमाल आहे भाऊ ती. दादू एवढा मोठा Frank झाला तुझ्यासोबत, दोघांसोबत.
मला पेर खायचं. ते बघ, ते शूट करायचं ना.
चला तर बघू, मला एक दे ना स्ट्रॉबेरी. तू घे ना एक दोन. बघ कशी गोड आहे,
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
बघ बरं गोड आहे का बघ, ये बरं.
हे कशी पिवळी स्ट्रॉबेरी आहे.
हा.
हिरवी आहे रे ती.
हिरवी आहे. हे महाबळेश्वरचे असं नाही. गाडी पडली मॅ डोक्यात.
गोड आहे पण हिरवी.
दादू गोडे.
हे बोल आम्ही दोन.
दादू, Frank कसा वाटला? हा.
दादू जास्त चिडतोय, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये पेरू टाकून आणले आणि एक दोन कॅडबऱ्या टाकून आणल्या.
दादू आज चिडला नाही काय आज?
नाहीतर दादूला जर खाली बॉक्स दिसला असता तर जास्तच चिडला असता.
दादू, दादू आज चिडला नाही ना दादू? खाली बॉक्स दिसले असते. अरे, आम्ही काय विचार केला माहिती आहे का? त्या दगड टाकून आणा म्हणलं, पण पण आशिष भाऊ म्हणे नका म्हणे, दगड पेरून या म्हणे त्यात टाकून. ले जाय पडतो आता. तांदूळ आणलेत आम्ही आता येतानी.
कच्चीच पेरू.
दुनार ओपेरा बासमती राईस.
दाता आम्ही स्ट्रॉबेरीने नको हो पेरू.
हे मेथीची भाजी सुभांगीने दुकानावर निसून ठेवली.
दाता अरे.
राईस आणले येताना. आता आम्हाला खिचडी बनवायचा विचार आहे. 120 रुपये किलोवाले राईस येते.
मम्मी, जेवाय.
हा, बनवते आता.
दे, मी जेवलो नाही.
त्याच्यावर किंमत तर 175 आहे, पण दिले त्यांनी 120 रुपये किलो.
हो ना, मग आज बनवते ना आता मी लगेच.
खिचडी काय आता खिचडी आणि कढी बनवतो मला आई तुझी.
जेवाय काहीच नाही आहे.
हा, बघते ना मी आता, काय असलं तर बनवित नाही.
पोंगे, मस्त दही आणले, टमाटे आणलेत, गावरान टमाटे आणलेत, मस्त चांगले आहेत.
मम्मी, टमाट्याची भाजी कर, चपाती कर ना. हा तर नाही मम्मी, आहे ना कढी आणि खिचडी कला.
गावरान नाही ते.
चाल.
कढी आणि खिचडी. याच्यात 16च भेटतात फक्त.
आणि आम्हाला हे आज कॅलेंडर भेटले छोटं नवीन वर्षाचं. पहा, छोटं कॅलेंडर आहे.
तिळवा कोणा घेतला होता रे?
हा तिरवा कोणा घेतला होता?
का ग? आई नुसता.
आणि एक याच्यामध्ये आहे गावरान गुळ आणला 1 किलो. ते एक माणूस गुळ विकत होतं, गावरान गुळ विकत होतं, त्याच्यात 1 किलो गुळ आणलाय. काल पण दाखव गुळ कसा. हे बघा.
मम्मी, मला डब्बा दे.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी गोड आहे का? दाखव रे.
कशाला?
जाम फार जाम. पाणी चालेल.
कशाला डबा रे?
अरे, तू घेतली का स्ट्रॉबेरी?
एवढा टाकू त्याला.
घेतली का तू?
हो, चालते.
हां शुभांगी, स्ट्रॉबेरी घेतली
हा
कोणा?
तू?
मम्मी, लावून द्या तिकडे.
काय घातले? काय करला?
हा?
कोणाला द्या तुला?
खाल्ली नाही मी. ए, ते नको, ते नको, थांब. मी सकाळी देतो.
उद्या चालत नाही तर.
हो, सकाळी देतो बरोबर. हो, शाळेत नाही ना, सकाळी देतो.
आता दे.
सकाळी देते रे, आता नसते.
हा.
मग तुम्हाला बोलली.
8:30 वाजलेत.
धर मम्मी, तर तू खा.
मला काढू नका दात आंबीच्या.
हा, मला कळालं.
काय काय तुला?
हा, तुम्ही आहे ना प्लॅन केला पण हा, आणि त्या डब्यात पेढे असले ना, आमच्या समोर देतच नव्हते आणि लपून ठेवत होते.
Frank केला. हं. हं. हं.
ते डब्यात पेढेच नव्हते म्हणून आमच्या समोर दिले, आम्ही पुरीच खात होतो. हो ना. आम्हाला आधीच समजा.
अय्यो.
पण पहिली गोष्ट पेढे आणलेच नाहीत मग.
अय्यो.
आणि पेढ्याचा बॉक्स कोण आणला?
हसू आले रे पोरांनो.
बेकरीवाल्याकडून,
अरे बाप, अवघड झालं बा आज. आज असा विचार कोणा कशामुळे आला का Frank करायचा दादू सोबत, माहिती आहे का?
अमितच्या दुकानावर.
मोबाईलमध्ये बघून
एकदम भारी वाटला.
दादूने घेतली मजा पेरू खाऊन.
याचा लगा दिल गार्डन गार्डन होला.
जाऊ दे, आपण आम्ही काय करू, उद्या उद्या आणतो, उद्या पेढे आणतो, नक्की आणतो हा.
याचा लागला दिल गार्डन गार्डन होला.
Garden garden.
ए ऐक, जाऊ दे.
तेव्हा त्या गांडा बिगांडा.
ए जाऊ दे, आपण उद्या पेढा आणू, नक्की आणू उद्या 100.
त्याची भाषा नाही कळत काहीच तुम्हाला.
लागला दिल गार्डन गार्डन होला.
हं?
त्याचा दिल म्हणा गार्डन गार्डन हो रहा है.
गार्डन गार्डन होला.
चुप रे, चुप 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 दादू चुप.
म्हणजे अजून काढायचं काढायचं.
बस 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 बस, बदाल बदाल. हे आवर, चला आता स्वयंपाकाची तयारी कर.
आम्हाला 5-5 रुपये द्या, 5-5 वाले.